चिकोडी तालुक्यातील सदलगा येथील माजी नगराध्यक्ष अभिजित पाटील यांच्या जुन्या विहिरीतून तब्बल सोळा मगरीची जिवंत पिल्लं पकडली. अजून दहा एक पिल्लं आणि मोठी मगर विहिरीतच आहेत. दुपारी तीन वाजल्यापासून रात्री आठपर्यंत अभिजित पाटील, दत्ता तपकिरे, दयानंद पाटील आणि होनसिद्ध घोबाडे हे चौघे मगर आणि मगरीची पिल्लं पकडण्यात व्यस्त होते. सव्वीस पिल्ले पकडल्यानंतर चिकोडी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना अभिजित पाटील यांनी कळवल्यानंतर आर एफ ओ चिकोडीचे जगदीश रक्कसगी यांच्या मार्गदर्शनाखाली beat forester Prashant Talwar, Bharmu Kamble driver आणि फॉरेस्ट वॉचर निरीक्षक इम्रान संधी हे येऊन पकडलेल्या मगरींच्या पिलांना अधिवासात सोडण्यासाठी नेलं. मगरींच्या अस्तित्वाचा मागोवा घेऊन वरिष्ठांना कल्पना देऊन लवकर कारवाई करू असं प्रशांत तळवार यांनी यावेळी सांगितलं. दोन हजार पाचच्या महापुरामध्ये महापुरामध्ये राधानगरीच्या खोऱ्यातील जंगलातून वाहत येऊन भोज, बेडकिहाळ, कारदगा, सदलगा, मलिकवाड, घोसरवाड, दत्तवाडी, एकसंबा शेजारच्या दूधगंगेच्या पात्रात या मगरी स्थिरावल्या आणि चांगल्या पोसून धष्टपुष्ट झाल्या. त्यांची पिलावळही वाढली. वारंवार येत असलेल्या महापुरामुळे नदी शेजारी काही प्रमाणात दलदल वाढली आहे. काहींच्या विहिरी जमिनीलगत असल्यानं पाण्यानं तुडुंब भरलेल्या असतात. यामध्ये मगरींची पिलावळ स्थिरावत आहे, वाढत आहे आणि कुत्री, बकरी, शेळ्या, मेंढ्या ओढून नेण्याचं प्रमाण लक्षणीयरित्या वाढत आहे. त्यामुळे मानवी जीविताला व शेतकरी वर्गाच्या जीवाला मोठा धोका निर्माण झाला आहे. चिकोडी वन विभागाकडे नदीतील आणि नदीपात्राबाहेरील मगरींना पकडून त्यांना दूर जंगलात, डॅममध्ये अशा नैसर्गिक अधिवासात सोडण्यासाठी वारंवार सांगण्यात येत आहे, पण त्यांचं अक्षम्य दुर्लक्ष होताना दिसतंय. माजी नगराध्यक्ष अभिजित पाटील यांनी स्वतः सोळा पिल्लं पकडून दिल्यावर या वन अधिकाऱ्यांनी अधिवासात सोडण्यासाठी नेलं. वास्तविक चिकोडी वन विभागाने किमान नदीपात्राबाहेरील मगरी मगरी पकडून नेऊन परिसरातील शेतकरी आणि एकंदरीतच मानवी जीविताला भयमुक्त करावं अशी अपेक्षा व्यक्त होतीये. आठ दहा महिन्यापूर्वीच इथल्या खुरे नामक वृद्धाला मगरीनं नदीपात्रात ओढून नेऊन ठार मारलं. बोरगावच्या एका मच्छीमाराच्या पायाला धरून ओढत नेत असताना मच्छीमाराने शिताफीनं आपला पाय मगरीच्या जबडीतून सोडून घेऊन आपला जीव वाचवला. सदलगा येथील प्रदीप इंगळे या तरुणानं तर त्याला मगरी पकडून पाण्यात घुसळून काढत असताना मरणांतिक मगरमिठीतून मगरीचे डोळेच उपसून काढून स्वतःचे प्राण बचावले. सदलग्यात जिथे कुठे मगरीचा वावर दिसला तिथे या घटनांची आठवण काढत आपसुकच चर्चा होताना दिसते. आठ एक दिवसापूर्वी दत्तवाड पुलाजवळ दुधगंगा नदीपात्रात मगरीचा मुक्त वावर येथील सुरेश वडर यांनी कॅमेऱ्यात टिपला. जनवाड पाणवठा, लक्ष्मी मंदिर, मुऱ्या, घोसरवाड पाणवठा, दत्तवाड हद्द, द्रविडशेरी, मलिकवाड, एकसंबा या दरम्यान दूधगंगेच्या पात्रात किमान दहा पंधरा फूट लांबीच्या भल्या मोठ्या मगरींचा वावर अनुभवणं इथल्या त्या त्या परिसरातील शेतकऱ्यांच्या अंगवळणीच पडले. चिकोडी वन विभागाने याकडे विशेष लक्ष पुरवून या नदीपात्रातील मगरींनाही पकडून दूर अधिवासात नेऊन सोडावं व मानवी जीविताला भयमुक्त करावं अशी मागणी जोर धरतीये. अभिजित पाटील यांनी त्यांच्या शेतातील विहिरीतील मगरी पकडून वन अधिकाऱ्यांकडे सोपवताना दत्ता तपकिरे, होनसिद्ध घोबडे, हल्लपा पुजारी, संजू पुजारी, जयपाल मंगाजे, सुरेश मल्लनावर, दयानंद पाटील, अण्णासाहेब कदम आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी बेडकिहाळहून महावीर चिंचणे.